विनंती करते की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं. जोरदार टाळ्या होऊ द्या.
छत्रपती शिवाजी महाराज, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानवंदना करून आजच्या या नूतन वास्तूच्या उद्घाटनासाठी उपस्थित माझे सहकारी मंत्री माधुरीताई मिसाळ, आमदार तुकाराम काते, ज्यांनी आता मार्गदर्शन करून गेले ते माननीय मंत्री आशिष शेलार, या ठिकाणी उपस्थित असलेले आयुक्त बाबासाहेब बेलदार, श्रीमती वंदना कोचुरे, रविकिरण पाटील, आदरणीय भंतेजी, समोर उपस्थित पत्रकार मित्र, विद्यार्थी विद्यार्थिनी मित्रांनो, आज इथं हॉस्टेलचं उद्घाटन होतंय, परंतु माझ्या आयुष्यामध्ये हा सर्वात मोठा क्षण आहे की माझ्या चेंबूरमध्ये ज्या ठिकाणी माझा जन्म झाला त्या ठिकाणच्या हॉस्टेलचं उद्घाटन करायचा योग मला मिळाला. कधी काळी या चेंबूरच्या लाल डोंगरमध्ये जन्म झालेला हा Sanjay Shirsat या ठिकाणी 1000 मुलांच्या वसतिगृहाचं उद्घाटन करतोय. हा एक वेगळा अनुभव आहे आणि हा अनुभव मला वाटतं प्रत्येकाच्या नशिबी नसतो. माधुरीताई, मी 2-3 महिन्यापूर्वी आलो होतो, या हॉस्टेलची पाहणी करायला आलो होतो आणि हॉस्टेलच्या पाहणी करत असताना काही गोष्टी मला आवर्जून त्या ठिकाणी खटकल्या. मी अधिकाऱ्यांना सूचना केली की हे सर्व झालं पाहिजे, नीट झालं पाहिजे. काही टाइम त्यांनी मला मागितला म्हणून हा लेट झालेला कार्यक्रम आहे. आजही हे उद्घाटन होतं तर या उद्घाटनासाठी कालच आमचे आयुक्त बेलदार साहेब काल रात्री तर येऊन गेले. त्यांना माहिती की Sanjay Shirsat ज्या कार्यक्रमाला जातो तर त्या ठिकाणचं असलेलं सर्व काही जर त्यांच्या नजरेत आलं तर हा माणूस काही सोडणार नाही.
तरी त्यांनी मला बारीक एक गोष्ट सांगितली, साहेब वॉश बेसिन मध्ये माती होती बरं का, म्हणजे हात धुण्याच्या ह्या वॉश बेसिन मध्ये सुद्धा काही ठिकाणी माती अडकली होती, त्यांनी मला आवर्जून सांगितलं. ती मी रात्री काढून घेतली. एखादं हॉस्टेल निर्माण करणं याचा अर्थ काय होतो हेच काही लोकांना आणखीन कळालेलं नाही. एक वास्तू उभी केली, मुलांना प्रवेश दिला म्हणजे संपलं असं त्यांचं काही धोरण असतं. मी याच्याकडे फार भावनिक दृष्टिकोनातून पाहतो. माधुरीताई, आमच्या घरामध्ये आम्ही 5 भाऊ, एक बहीण, आई वडील, आणि घर फार मोठं होतं, 10 बाय 15चं. आता विचार करा, 10 बाय 15च्या घरामध्ये झोपायचं, 5 भाऊ, एक बहीण आणि आई वडील, त्याच्यातच इस्टो, त्याच्यातच शेगडी, त्याच्यातच त्या गोधड्या, आणि त्याच्यामध्ये या आता कसं शिकायचं, कसं अभ्यास कोणी करायचं? तर माझ्यापेक्षा 2 नंबर छोटा, तो म्हणे मला भाऊ काही असं मला इंजिनियर व्हायचं. आता इंजिनियर व्हायचं तर अभ्यास करावा लागेल, आणि अभ्यास करायला जागा कुठे आहे? आमच्याकडे गव्हर्नमेंट इंजिनिअरिंग कॉलेज आहे संभाजीनगरला, त्याच्यामध्ये त्याचा नंबरही लागला, पण अभ्यास करायचा कसा आणि कुठं? तर त्या काळामध्ये आमच्या स्वभावानुसार आम्ही काही प्रयत्न केले. मी स्वभावानुसार असं यासाठी म्हणतो की तुम्ही मला आताच बोलणार आहे असं समजू नका. त्या काळातही आम्ही आमची थोडीशी आयडिया दाखवली आणि आमच्या त्या भावाला त्या हॉस्टेलमध्ये प्रवेश घेतला, संत तुकाराम हॉस्टेलमध्ये. मग तो सकाळी कॉलेजला जायचा, रात्री तो हॉस्टेलला थांबायचा, तिथं अभ्यास करायचा. हा त्याचा दिनक्रम सुरू झाला. आज तुमच्या माहितीचं सांगतो, तो संभाजीनगर महानगरपालिकेमध्ये एक्झिक्युटिव्ह इंजिनियर आहे. एका घरातला माणूस ज्याला फक्त शिक्षणाची ओढ आहे, ज्याला शिक्षण घेऊशी वाटतं, त्याला जर संधी दिली तर काय होईल? आणि तीच कल्पना घेऊन मी जेव्हा मंत्री झालो त्या टायमाला सगळ्याला सांगितलं की मला तुम्ही आमदारांना माझ्या सगळ्याला सांगितलं की बाबा तुम्ही रस्त्यासाठी पैसे मागू नका, नाल्यासाठी पैसे मागू नका, मागायचे तर हॉस्टेलसाठी पैसे मागा, पैसे मी तुम्हाला द्यायला तयार आहे. कालच माझ्या विभागाची आढावा बैठक घेतली. माधुरीताई, आपल्याला 120 हॉस्टेल निर्माण करायचे आहेत, प्रस्ताव माझ्याकडे फक्त 40 आले.
सगळ्याला सांगू नये. 120 जर हॉस्टेल निर्माण झाले तर जवळपास 25,000 विद्यार्थी तिथं शिकले जाईल, त्यांना ऍडमिशन मिळेल. आजही आमच्याकडे अशा पत्र येतात, आमदाराचे पत्र येतात की आमच्या या मुलाला या या वसतिगृहामध्ये ऍडमिशन द्या, त्यासाठी तुमचं शिफारस पत्र पाहिजे. ही परिस्थिती आहे. मी त्या वरळीच्या हॉस्टेलला गेलो, मुला मुलींच्या हॉस्टेलला, मुली एकीकडे राहतात, मुलं एकीकडे राहतात. साधी मागणी होती त्यांची, साधी, साहेब आम्हाला जर इथं जर कॉम्प्युटर दिलं किंवा आम्हाला लॅपटॉप जर दिलं तर आम्हाला अभ्यास करता येईल, आम्ही चांगलं या ठिकाणी काहीतरी करू शकू, आम्हाला जे काही त्याच्यातून शिकता येईल ते शिकता येईल. डिपार्टमेंटकडे जायचं, फाईल फिरवायची, हे करायचं ते करायचं. हर्षदीप कांबळे माझ्या बरोबर होते. आम्ही दुसऱ्या दिवशी 10 लॅपटॉप घेतले आणि त्यांना ताबडतोब देऊन टाकले. ते आमच्या स्वतःच्या पैशानं, डिपार्टमेंटच्या पैशाने नाही, स्वतःच्या पैशाने दिले. आणि मग त्या आनंदामध्ये त्या मुलींना त्या मुलांना एवढा आनंद झाला, अरे आम्ही लाखो रुपये खर्च करतो, आमच्या डिपार्टमेंटमध्ये इतके पैसे आम्ही खर्च करतो आणि त्याचा जर आउटपुट मिळत नसेल तर उपयोग काय त्याचा? मला 120 हॉस्टेल या महाराष्ट्रामध्ये तयार करायचे आणि तो एक वर्षाच्या आतमध्ये करून दाखवेल, एवढा शब्द निश्चित आहे. काल कॅबिनेटमध्ये एक विषय आला होता माधुरीताई, आपल्याकडे कर्मचाऱ्याने एखादं आंदोलन केलं तर तातडीने त्याची दखल घेतली जाते, कारण की कर्मचाऱ्याने केलेलं आंदोलन दुसऱ्या दिवशी तो स्ट्राईकवर जाईल, काम बंद पडेल, मग काय होईल, मग असं होईल तसं होईल, 5वा वेतन आयोग, 6वा वेतन आयोग, 7वा वेतन आयोग, 8वा वेतन आयोग, 9वा वेतन आयोग, किती आयोग आहे हेच मला माहित नाही. परंतु या विद्यार्थ्यांना जे काही पहिलं मिळत होतं ते मानधन किंवा स्वाधार योजनेमध्ये मिळणारा जे काही अनुदान आहे ते आजही वाढलेलं नाहीये, त्याच ठिकाणी आहे. एक विचार करा, स्वाधार योजनेमध्ये आपण 6,000 रुपये देतो, 6,000 मध्ये त्यांनी घर किरायाने घ्यायचं, खायचं, राहायचं, पुन्हा पुस्तक विकत घ्यायचे, पुन्हा त्यांना त्या तिथून असलेलं अंतर जे काय कॉलेजचं असेल तिथं जायचं, हे कसं शक्य आहे? हे कसं शक्य होऊ शकतं? यासाठी विद्यार्थ्यांना सांगतो, तुम्ही चिंता करू नका, तुम्ही फक्त अभ्यास करा. मला एकच पाहिजे की माझ्या हॉस्टेलचा विद्यार्थी हा टॉपर असला पाहिजे, पैशाची चिंता तुम्ही करू नका. पुन्हा इथं टीव्ही चॅनल वाले बसलेलेच आहेत, शिरसाट म्हणले पैशाची चिंता करू नका.
मी काही बोललो तर त्याची बातमी होती. ते एबीपी माझावाला पाहतोय माझ्याकडं, अरे ह्याच्यातून एक पॉइंट का निघाना आणखीन. माधुरीताई मिसाळ आणि Sanjay Shirsat बाजूला बसून हसत होते. असा तरी आमचे अशी क्लिप टाका ना, का एकमेकाकडे रागाने पाहत होते. कारण नसताना बातम्या होणं किंवा बातम्या देणं मी त्याला गैर मानतच नाही. बरं आहे ना, प्रसिद्धी होते ना, परंतु आम्ही जे काही काम करतो ना ते दाखवत जा. माझी इच्छा आहे की ते काम झालं पाहिजे. मी अनेक वेळेला सांगतो की तुम्हाला पैसे का का नकोत. मी महाडच्या चवदार तळ्याला गेलो, यावर्षी तिकडे जाऊन आलो. बाबासाहेबांनी केलेला सत्याग्रह त्या ज्या ठिकाणी केला त्या चवदार तळ्याकडे गेलो. मला वाटले चवदार तळे म्हणजे काहीतरी विशेष असेल. भाऊसाहेब, तिथं सगळं हिरवं पाणी होतं, शेवाळ आलेलं पाणी होतं तिथं. म्हणजे ते पाणी हातातही घेऊ शकत नाही, परंतु लाखो लोक तिथं जाऊन नमन करतात आणि ते पाणी सुद्धा आपण हातात घेऊ शकत नाही, अशी परिस्थिती होती. तातडीने आमच्या भरत गोगावलेला सांगितलं की काही असेल, पुढच्या वर्षी जर महाडच्या चवदार तळ्याला इकडून कोणी गेलं, ते पाणी पिण्यासारखं स्वच्छ झालं पाहिजे. 10 कोटीचा निधी ताबडतोब त्याला मंजूर केला. या हॉस्टेलसाठी 1200 कोटी रुपये आपण ठेवलेत. हे हॉस्टेल आज पूर्ण झालं, परिपूर्ण नाहीये. मी कोचुरेंना सुद्धा सांगेल, काय कमी पडत असेल पैसे तर सांगा, परंतु कोणत्याही गोष्टीमुळे जर माझा विद्यार्थी जर दुखी झाला, जेवणाच्या टेस्टमध्ये जर काही फरक पडला, एखादा विद्यार्थी जर आजारी पडला, एखाद्याला जर वांट्या झाल्या, तर समजायचं की तुमची नोकरी धोक्यात आहे, हे नक्कीच आहे. मला तर वाटतं कधी कधी असं कंपल्सरी केलं पाहिजे, दुपारचं जेवण विद्यार्थ्याबरोबर उपायुक्तांनी जेवलं पाहिजे. चव तरी कळेल ना, चव कळायला पाहिजे ना. मग आमचा काळ गेला तो, पहिलाचा काळ वेगळा होता. आम्हाला रात्रीच्या शिळ्या भाकरी सकाळी चुरल्या, त्याच्यात गुळ टाकला, थोडा दूध टाकलं की आम्ही खाऊन घ्यायचो. ते त्या टायमाला आम्हाला हॉस्टेल काय चीज होती ते माहिती नव्हतं ना. परंतु आता ज्या हॉस्टेलमध्ये आपण लाखो रुपये जे खर्च करतो, करोडो रुपये खर्च करतो, त्या टायमाला त्या लोकांना जेवण चांगलं नसावं. या टायमाचा आपण जेवणचा ठेका जो दिलेला आहे, सगळ्याला सांगितलंय, डाळ कोणत्या क्वालिटीची पाहिजे, तांदूळ कोणत्या क्वालिटीचा पाहिजे, गहू कोणत्या क्वालिटीचा पाहिजे. नाही तर राशनचा तांदूळ आला, डाळ कुठून तरी आली, किडे पडलेली डाळ आली, गहू कुठून तरी आणखीन कुठून आला आणि त्याचा चालू आहे स्वयंपाक. ते स्वयंपाक अर्धा घाम त्या जेवणात आणि तेच आपण खातोय. असं जर असेल ना, काही खरं नाही.
मी तुम्हाला सांगतो, तुम्हाला सुविधा देताना Sanjay Shirsat कधी कमी पडणार नाही, कधी कमी पडणार नाही. परंतु मला एक अपेक्षा तुमच्याकडून आहे. अरे बाबासाहेबांनी ज्या मेहनतीने हे उभं केलेलं आहे त्यांना आपण कसं टाळू शकतो? त्यांनी जे स्वप्न पाहिलं होतं की मुलगा शिकला पाहिजे, मुलगी शिकली पाहिजे, जे घर शिकेल तेच घराची प्रगती करू शकेल, हे बाबासाहेबांचं स्वप्न पूर्ण करण्याची जबाबदारी आपली आहे की नाही आहे? मला अनेक विद्यार्थी जेव्हा भेटतात ना, त्यांच्याकडे एवढं टॅलेंट आहे, ते एक एक कल्पना देत असतात, एक एक गोष्टी सांगत असतात, परंतु त्याला व्यासपीठ मिळत नाही, त्याला मांडायला जागा मिळत नाही. मी तुम्हा विद्यार्थ्यांना सुद्धा सांगेन, अडचणी असेल तर आमच्या दोघांकडे कधी डायरेक्ट या, तुमच्या कोणतंही काम आम्ही थांबवणार नाही, एवढी गॅरंटी मी तुम्हाला देतो. आणि पुन्हा नाव Sanjay Shirsat असल्यामुळे बहुत चिंता करायची गरज नाही, आपण वैसे भी बदनाम आहे, आपल्याला काही सांगायची गरज नाही. आजकाल तयार तुम्हाला तर काय माहिती का, कधी कधी एवढी भीती वाटायला लागली. आता माझा व्हिडिओ कुठं कुठं आलेला आहे माहित नाही का तुम्हाला? आता अशी भीती वाटायला लागली, तुम्ही आता माझ्या घरी येणं, कार्यकर्ता असो का मित्र असो का कोणी असो, बिलकुल बंद. पहिले सगळेजण यायचे, बिचारे चहा प्यायचे, बसायचे, आता तिथंच व्हिडिओ काढायला लागलेत. मी म्हणलं आता तो घरीच येऊ नको, जा. मला कारण नसताना ना, मला या डिपार्टमेंटमध्ये आल्यानंतर आवर्जून एक गोष्ट लोकांनी सांगितली, भाऊ हे डिपार्टमेंट घेतायत ना, या डिपार्टमेंटमध्ये कामापेक्षा बदनामी जास्त आहे, या ठिकाणी तुमच्यावर आरोप केले जातील, या ठिकाणी तुम्ही भ्रष्टाचार केला असं म्हणलं जाईल, या ठिकाणी तुम्हाला काम करायला अडचणी येतील आणि तुम्ही अपयशी मंत्री आहात, हा ठप्पा तुमच्यावर एकदा मारला जाईल, तुमच्यावर हा ठप्पा मारला जाईल. आणि एवढ्या मोठ्या खात्यामध्ये दिलेला मंत्री किती नालायक आहे हे दाखवले जाईल, तुम्ही त्याची काळजी करा. मी त्यांना एकच सांगितलं, आयुष्यामध्ये कधी स्वप्न पाहिले नव्हते, मंत्री बनेल का बनेल नाही मला माहित नव्हतं, मी नगरसेवक होईल का नाही मला माहित नव्हतं. 10 वर्ष मी नगरसेवक राहिलो, 20 वर्ष आमदार राहिलो, सलग 20 वर्ष, 20 वर्ष आमदार राहिलो. आज नशिबानं आज मंत्री झालो. जे स्वप्न कधी पाहिलं नव्हतं, परंतु जी जबाबदारी दिलेली आहे ती जबाबदारी एवढ्या ताकदीने पार पाडेल की लोक बी आयुष्यात लक्षात ठेवलं पाहिजे की एकच समाज कल्याण मंत्री होता ज्यांनी करून गेला.
आपण त्याची चिंता कधी करत नाही. उद्या उद्या काय होईल. भंतेजी, चांगल्या माणसालाच लोक नावं ठेवतात. अरे पिकलेल्या फळं आलेल्या झाडालाच लोक दगड मारतात ना, बाबळीला कोण दगड मारतं का? काय गरज आहे बाबळीला दगड मारायची? तर समजायचं का आपण फळ लागलेलं झाड आहे म्हणून आपण चिंता त्या गोष्टीची करत नाही. आणि पुन्हा पुन्हा एकदा तुम्हाला सांगतो, आजचं हे हॉस्टेल, हे हॉस्टेलची एक संक्रला म्हणजे त्याला काय म्हणतात, सगळी लाईन 120 नवीन हॉस्टेल आपल्याला उभारायचे 3 स्टार धर्तीवरचे. त्या हॉस्टेलमध्ये गावातून आलेला विद्यार्थी हा इतका आनंदात राहिला पाहिजे. या ठिकाणी सुद्धा जे जे अडचणी आहेत, मी पुन्हा कचोरीनं सांगेल, त्या अडचणी पुन्हा मला दुसऱ्यांदा आल्यानंतर दिसल्या नाही पाहिजे. एवढं चांगलं करा. आज आमच्यासारख्याला एसी शिवाय झोप येत नाही, परंतु काही काही वेळेला असं होतं की त्या हॉस्टेलच्या रूममध्ये पंखे सुद्धा चालत नाहीत. अशी जर अवस्था असली तर त्या विद्यार्थ्यावर केलेला हा अन्याय. आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला एकच सांगितलंय, तुम्हाला मी देतोय हे शिक्षण जे दूध जे तुम्हाला देतोय हे तुम्ही प्या आणि खऱ्या अर्थानं समाजाचा उद्धार करा. एक लक्षात ठेवा, तुम्ही शिकले, घरातला एक माणूस मोठा झाला ते कुटुंब चांगलं होतंय. जगाची चिंता करू नका, पहिले चिंता आपल्या कुटुंबापासून सुरू करा. जर मी आता मी मंत्री झालो, माझं पोरगा आता मला म्हणतं, मी म्हणलं बेटा अरे त्या काळामध्ये आमची अशी अवस्था होती ना, आम्ही सायकलीवर जायचो आणि आम्हाला 3 भावामध्ये वडिलांनी एकच सायकल घेऊन दिली होती आणि ती 24 इंची, मी कैचीच मारून घेऊन जायचो. मी त्यांना सांगतो पोरांना, तर पोरं म्हणतात पप्पा कशाला जुन्या गोष्टी सांगता तुम्ही, तुमचा बाप ST driver होता, माझा बाप आता आमदार आहे, माझा बाप मंत्री आहे, मी कशाला सायकलीवर जाईल, मी 4 व्हीलर मध्ये जाईल. हे आता मुलांचे बदललेले कल्पना आहेत, भावना आहे आणि त्याला आपण नाकारू शकत नाही. ते म्हणतात आहे ना, आमच्या नशिबाने आम्हाला मिळालंय, आमच्या मेहनतीला विचारतोय कोण? आमच्या मेहनतीला विचारत नाही. ते म्हणतात आमच्या नशिबाने आम्हाला मिळालंय, आम्ही त्याचा उपभोग घेऊ. परंतु तो उपभोग घेताना सुद्धा त्या पद्धतीने पुढे गेलं पाहिजे की भविष्यामध्ये माझा आता ओळख, माझ्या मुलांची ओळख माझ्यामुळं आहे, भविष्यामध्ये तुमच्यामुळं तुमच्या वडिलांची तुमच्या आईची ओळख निर्माण झाली पाहिजे. होय, तो मुलगा माझा आहे ज्याला मी मोठं केलेलं आहे. तुम्ही एक लक्षात ठेवा, कॉलेजच्या जीवनामध्ये आम्ही अनेक संघर्ष पाहिलेले आहेत. कॉलेजमध्ये मी होतो, शाळेमध्ये मी उन्हाळ होतो, कॉलेजमध्ये उन्हाळच होतो, म्हणून तुम्हाला माझा स्वभाव कळाला असेल की आपण कसे बंड, पहिल्यापासून मी बंडखोर आहे. हे काय आता 2019ला 21ला झालो असातला काही भाग नाहीये, पहिल्यापासून बंडखोरी ही आमच्या रक्तात आहे. म्हणून कॉलेजमध्ये होतो ताई मी, तर कॉलेजमध्ये एक दिवस जर गेलो नाही, अख्ख्या कॉलेजला कळायचं की Sanjay Shirsat आज आला नाही, म्हणजे मी किती कलाकार असेल याचं लक्षात ठेवा.
एक दिवस जरी कॉलेजला गेलं तर लोकांच्या लक्षात यायचं, परंतु ते लक्षात येतंय म्हणून मी त्याच ह्याच्यामध्ये मोडमध्ये राहिलो. भविष्यामध्ये शिक्षणापासून काही वेळा मी सुद्धा वंचित राहिलो, त्याचा पश्चाताप आजही मला होतोय. म्हणून कॉलेजमध्ये जाताना, कॉलेजमध्ये शिकताना आपल्या वडिलाची वाढलेली दाढी एकदा पहा, आईने डोळे लावून जी आपली वाट पाहते तिच्या डोळ्याकडे एकदा पहा की तिचं स्वप्न काय आहे, त्या वडिलांचं स्वप्न काय आहे आणि ते मी पूर्ण करतोय का. एवढंच जरी मनात आणलं तर तुम्हाला प्रगतीपासून कोणी रोखणार नाही. आज या हॉस्टेलच्या उद्घाटनानिमित्त मला या ठिकाणी बोलवलं, माझ्या सर्व सहकाऱ्यांनी, सर्व अधिकाऱ्यांनी अत्यंत चांगलं काम केलं, त्याबद्दल त्यांचे मनापासून आभार मानतो. 2012ला सुरू झालेलं हे आंबेडकर या हॉस्टेलचं काम, मला वाटतं हा एक इतिहास असेल. इतक्या वर्षानंतर एक बिल्डिंग उभी राहिली, ही पण एक इतिहासात नोंदच होईल. मला वाटतं इतकं वर्ष कधी त्या ताजमहल बांधायला लागले नसेल तेवढे वर्ष ते हॉस्टेल बांधायला लागलेत. म्हणून हे काही ताजमहलापेक्षा कमी नाहीये, हे एक वास्तू अशी झालेली आहे की आता याला लक्षात ठेवावं लागेल. मुळामध्ये मी आता या अधिकाऱ्याला सांगितलं की या बाजूला चांगल्या गार्डनच्या जर जागा असेल तर निश्चित गार्डन पाहिजे. या ठिकाणी 1000 विद्यार्थी जर बसायचं ठरवलं तरी ते बसू शकणार नाही अशी अवस्था आहे. म्हणून कला शिंदे, तुम्ही सुद्धा या भागातले आहात, काते आहेत या भागातले, तुम्ही याकडे लक्ष द्या. हे मुलं, हे विद्यार्थी आपले भाऊबंद आहेत, या दृष्टिकोनातून त्यांच्याकडे पहा. आणि तुम्हाला सुद्धा सांगतो, काही कमी पडलं आमचा फोन सतत चालू असतो, आमच्याकडे कोणताही PA कडे नसतो, कधी फोन करा, आम्ही तुमच्या सेवेशी तत्पर.